Big बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये पहिलं इव्हिक्शन झालं आहे. बिग बॉसच्या घरात हिंसा करत मूलभूत नियम मोडल्यामुळे aarya jadhavला घराबाहेर काढण्यात आलं. कॅप्टन्सी टास्क दरम्यान निक्की आणि aaryaमध्ये धक्काबुक्की झाली. त्यानंतर aaryaने निक्कीला मी तुला मारीन असं म्हटलं. त्यानंतर त्यांच्यातील वाद टोकाला गेला आणि aaryaने निक्कीवर हात उचलला. aaryaने निक्कीच्या कानाखाली मारली. यानंतर बिग बॉसने aaryaला जेलमध्ये राहण्याची शिक्षा दिली. त्यानंतर भाऊच्या धक्क्यावर बिग बॉसने अंतिम निर्णय जाहीर करत aaryaला घराबाहेर काढलं. aarya jadhavला घराबाहेर काढण्याचा बिग बॉसचा निर्णय प्रेक्षकांना पटलेला नाही. big boss मराठीचे प्रेक्षक या निर्णयाच्या विरोधात आहेत. दरम्यान aaryaला आता घराबाहेर काढलं असलं तरी aaryaची बिग बॉसच्या घरात पुन्हा एंट्री होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामागचं कारण म्हणजे पहिलं कारण म्हणजे बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यावर aarya Riteish भाऊच्या स्टेजवर आली नाही. घरातून बाहेर पडल्यावर तिला दाखवण्यात आलं नाही. दुसरं कारण म्हणजे बिग बॉसच्या घरातील aaryaच्या नावाची पाटी अद्यापही आहे. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे aarya जरी चुकली असली तरी संपूर्ण महाराष्ट्र aaryaला सपोर्ट करताना दिसत आहे. big boss marathi हा प्रेक्षकांचा शो आहे असं रितेश भाऊ सांगतात. त्यानुसार प्रेक्षकांची इच्छा आहे की aaryaने बिग बॉसमध्ये खेळावं. आता big boss प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करून aaryaला पुन्हा घरात एंट्री देणार का याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. धन्यवाद.